नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्रामपंचायत वाकोडी येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील ग्रामपंचायत वाकोडी यांच्या वतीने प्राथमिक आरोग्य केंद्र वाकोडी येथील पटांगणात आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग व प्राणायाम हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य व कर्मचाऱ्यासह प्राथमिक आरोग्य कार्यालयमधील कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी योग व ज्ञान प्रशिक्षक हेमंत खोरगडे यांनी योगाबद्दल माहिती देऊन योग घेण्यात आले. यावेळी प्रामुख्याने सरपंच रुपाली कोहळे, ग्रामविकास अधिकारी भावना नेहारे, उपसरपंच मोरेश्वर गायकवाड, छाया क्षीरसागर, रंजना डोंगरे, ज्ञानेश्वर बुचे तसेच आरोग्य सेवक, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, आशा वर्कर आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.